शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीत लवकरच कांदा लिलाव होणार सुरू. शेतकऱ्यांना मार्केटमध्ये कांदा विक्रीसाठी आणण्याचे आवाहन. ऊस उत्पादकांचे अनुदान बंद करू नका, शेतकरी संघटनेच्या बैठकीमध्ये मागणी. संजीवनीबाबत धोरण स्पष्ट करावे. तुमच्या नावावर जमीन असेल तर तुम्हाला मिळणार फार्मर ID. महसूल विभागाकडे जबाबदारी, कारभार आता डिजिटल पद्धतीने. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. विद्यार्थ्यांना आधारप्रमाणेच मिळणार आता अपार कार्ड. प्रत्येक विद्यार्थ्याला 12 अंकी ओळख क्रमांक आणि सोबतच डिजिलॉकरची सोय. वाकडला दाटीवाटीने गोदामे, आगीपासून सुरक्षा वाऱ्यावर, फायर ऑडिटकडे होते दुर्लक्ष, दुर्घटनेत लाखो रुपयांचे नुकसान. रोगांपासून पिके वाचवण्यासाठी कीटकनाशक फवारणी जोरामध्ये, दिवसेंदिवस बदलत्या वातावरणाचा परिणाम, शेतामध्ये फवारण्यांना वेग. मोफत धान्य किती दिवस, रोजगारांच्या संधी उपलब्ध कराव्यात, सर्वोच्च न्यायालयाने केंद्राला फटकारले. सहकारी बँकांचे 14,107 कोटी बुडीत, महाराष्ट्रातील जिल्हा सहकारी बँकांनी NPAच्या बाबतीत देशभरातील बँकांना टाकले मागे. शेतकऱ्यांना पीक कर्ज कमी मिळणार, नाबार्डचे कडक निकष, आटवरील तुमच्या हिशोबाएवढेच मिळेल कर्ज, सेवा संस्थाही अडचणीत. कार्यालयीन इमारतीमध्ये हिरकणी कक्ष सक्तीचा, नगरविकास विभागाचा निर्णय, गरोदर महिला स्तनदा मातांना दिलासा. राज्य कृषी विभागाचे संकेतस्थळ बंद, शेतकऱ्यांना मनस्ताप, आयुक्त कार्यालयाने लक्ष घालण्याची मागणी. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराचे राज्यामध्ये पडसाद, सकल हिंदू समाजातर्फे निषेध मोर्चे, आंदोलने, बांगलादेशाच्या ध्वजासह राष्ट्रपतींच्या पुतळ्यांचे दहन. अवकाळी पावसाने झेंडू, काकडी, फुलशेतीचे मोठे नुकसान झालेले आहे. कोपर्डे हवेली, पार्ले, शिरवडे, ओगेलवाडीमध्ये मोठे नुकसान झालेले आहे. बावकलवाडीतील शेतकऱ्यांनी घेतले एकरी 106 टन ऊसाचे उत्पादन. शिवनेरी कारखान्यामध्ये ऊस वजनात काटामारी, शेतकऱ्यांचा आरोप, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा ठिय्या. GSTमुळे लग्न कार्यातील खर्च वाढला, सर्वसामान्य नागरिक त्रस्त, जेवणापासून सर्वच सेवांसाठी शुल्क. मनरेगातून 32,000 हेक्टरवर फळझाडे लागवड, यंदाचे उद्दिष्ट 60,000 हेक्टर. चिमुकल्यांच्या हाती कोयता, ऊसतोड मजुरांची मुले शिक्षणापासून वंचित, साखर शाळा सुरू होणार का? शासकीय केंद्रावर माल दिला, अद्याप छदमाही नाही मिळाला, शेतकरी अडचणीमध्ये, पानेरच्या सोयाबीन खरेदी केंद्रावरील वस्तुस्थिती. शेतीला लावलेला खर्चही निघेना, शेतकरी चिंताग्रस्त, 2 ते 3 वेचणीमध्ये कापसाची होते उलंगवाडी. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते कापूस तसेच सोयाबीनला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेतकऱ्यांच्या नावे पीक कर्ज घेतले आणि बँकेचीच फसवणूक केली, जिल्हा बँकेच्या तळोदा शाखेतील प्रकार, गुन्हा दाखल झाल्याने कर्ज नावावर असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा.
गेल्या एका महिन्यातील स्थिती. जळगाव परिमंडळातील 5 लाख 20 ग्राहकांचा प्रतिसाद. वीज बिलाचा 127 कोटी रुपयांचा ऑनलाईन भरणा. रब्बीसाठी ई पीक पाहणी 15 जानेवारीची मुदत. शेतामध्ये जाऊनच करावी लागणार नोंद. राज्यामध्ये जळगाव सर्वात थंड, पारा 8 अंशावर. जळगावकरांना भरली हुडहुडी. हंगामातील सर्वात कमी तापमानाची नोंद. 4000 कोटींचा द्राक्ष उद्योग धोक्यात. द्राक्ष बागायतदार कर्जबाजारी. सततच्या नुकसानीने 30,000 एकर द्राक्ष बागांवर कुऱ्हाड. eKYCसाठी 20 दिवसांची मुदत. दुकानदाराकडेच आहे सोय, अन्यथा 50.08% रेशन कार्ड धारक राहणार लाभापासून वंचित. कृषी पंपांना कॅपॅसिटर बसवा आणि ऑटोस्विच टाळा. सहकार्य करण्याचे महावितरणकडून आवाहन. गैरसोय टळणार. संदीप पेडणेकर अवकाळीचा फटका. उपमुख्यमंत्र्यांना निवेदन. आंबा काजू शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. देवरुखामध्ये घनकचऱ्यातून खत निर्मिती. कंजीपारा येथे उभारला प्रकल्प. शहरातील कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात संपली. कोल्हापूर जिल्ह्यातील बातमी. वर्ष उलटले तरी निर्णय नाही. शेंडा पार्कातील जागेचे भिजत गोंगडे. कृषी विभाग जागा सोडेना. IT park पुढे सरकेना. केंद्राच्या धोरणाने भावांची होणार धावपळ. सातबाऱ्यावरील नावाच्या हिश्श्यावरूनच कर्ज. पीक कर्ज लाडक्या बहिणीच्या हातात. सेंद्रिय कृषी मालाला मागणी वाढली. उत्पादन वाढीसह खर्चात कपात. शेतकऱ्यांचा रसायनमुक्त शेतीकडे वाढता कल. वातावरणातील बदल शेतकऱ्यांवर संकट. तुरीवर नवा व्हायरस. भाजीपाला पिकाला मोठा फटका. गावरान आंब्याचा बार जळण्याचा धोका. रब्बीच्या सिंचनाचे पाटबंधारे विभागाने जाहीर केले वेळापत्रक. बेंबळा कालव्यातून 12 डिसेंबरपासून मिळणार पाणी. 5 टप्प्यांमध्ये नियोजन. यवतमाळ जिल्ह्यातील 1114 ग्रामपंचायतीच्या ऑडिटमध्ये 74 कोटींची अनियमितता. अंकेशन विभागाने 2785 प्रकरणामध्ये नोंदविला आक्षेप. 1265 प्रकरणामध्ये गटविकास अधिकाऱ्यांकडून चौकशी, कारवाईकडे लागले लक्ष. नागपूर परिसरामध्ये सोयाबीनला हमीभाव कागदावरच. नाफेडची खरेदी फारच अल्प. मंत्र्यांसाठी कॉटेज सज्ज. 40 PS व 419 PA देखील येणार. हिवाळी अधिवेशनामध्ये 20,000 अधिकारी कर्मचारी नागपुरात मुक्कामी. शेतकरी अडचणीत. दुपारी कडक उन्हाळा तर रात्री वाढू लागली थंडी. सतत बदलत्या हवामानामुळे पालेभाज्यांवर होतोय दुष्परिणाम. शेतकऱ्यांना ऊसाचे पाचट, गव्हाचे दसकट जाळूच नका. काडी कचरा जमिनीमध्ये कुजवणे ठरू शकते लाभदायक. साहेब, निधी केव्हा मिळेल आणि नवीन पूल केव्हा होईल, नागरिकांचा सवाल. आमगाव मार्गावर प्रवाशांची समस्या गंभीर. मगरारोही अंतर्गत मंजूर कामे सुरू करा. देवरी तालुक्यातील जॉब कार्ड धारकांची मागणी. शेतीची कामे आटोपली. गोंदिया जिल्ह्यामध्ये रब्बीत 25,000 क्षेत्रात पेरा, मात्र तेलबिया पिकांकडे शेतकरी बघेना. सूर्यफूल, करडई, तिळाकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. 8,32,000 क्विंटल धान खरेदी. 24,868 शेतकऱ्यांनी केली धान विक्री. 27 कोटी रुपयांचे चुकारे आले, पण पोर्टल अपडेट अभावी थांबले. ऑनलाईन ट्रेडिंगच्या नावाखाली नागरिकांची आर्थिक फसवणूक. लाखोंचा गंडा. अमिषाला बळी पडत आहे आहेरीवासीय.
फुलोरा आलेल्या तूर पिकावर चालतायत आड्या, रब्बी हंगाम धोक्यामध्ये, शेतकऱ्यांनी फवारणी करावी, कृषी विभागाचा सल्ला. नगरपालिकेची तारांबळ, कंत्राटदार हैराण, नागरिकांच्या तक्रारीचा ओघ वाढताच 1.25 वर्षापासून स्वच्छतेसाठी निधीच नाही, सांगा कचरा उचलायचा कसा? पंतप्रधान मातृत्व वंदना अनुदान योजनेपासून लाभार्थी वंचित. सरकारकडून शेतकऱ्यांची थट्टा तर व्यापाऱ्यांकडून होत आहे लूट, उत्पन्न घटले, सावली तालुक्यातील शेतकऱ्यांची स्थिती. अल्पदराने गणित बिघडले, वर्षभराची देणी फेडताना हाती काही शिल्लक नाही, धानाचे दर पडल्याने शेतकरी यंदाही कर्जातच. लाभ घेताना अडचणी, नवीन सरकारने अटींचा पुनर्विचार करावा, जाचक निकषाने महाॲग्रोच्या 14 प्रकल्पांची वाट खडतर. पारा किमान 8 अंशांवर, मानवासह जनावरांच्या आरोग्यावर परिणाम, शेतकऱ्यांनो पशुधन सांभाळा, हिवाळ्यामध्ये वाढला आजारांचा धोका. पीक नोंदणी वेबसाईट बंद, जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे हाल, ई पीक नोंदणीसाठी वेबसाईट सुरू करण्याची मागणी. गट ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचे आरक्षण कधी काढणार? डिसेंबर 2025मध्ये अधिसूचना निघणार, थेट निवडणुकीतून सरपंचपदाची निवड होणार. अधिकारी ठाण मांडून 25,001, 25,002 असा जाहीर हर्रास, बहिरमबाबाची यात्रा 20 डिसेंबरपासून, भूखंड लिलाव सुरू. क्षमतेच्या 25% काम, कापसाची आवक थांबल्याने 60च्या वर युनिटला घरघर, अमरावती जिल्ह्यातील जिनिंग उद्योगाला फटका, 5,000वर हात बेकार. त्र्यंबकेश्वरमध्ये हरभरा, मसूर भाजीपाल्याखालील क्षेत्र वाढणार, उत्पादनामध्ये वाढ शक्य, दिवसभर 3 फेज वीज पुरवठ्याची मागणी. निम्न दुधना प्रकल्प रब्बीतील पिकांना आधार, पहिल्या आवर्तनातून पिकांना 6 दशलक्ष घनमीटर पाणी. 1,500 क्विंटल सोयाबीन खरेदी, आडगाव बाजार येथील नाफेडचे केंद्र शेतकऱ्यांच्या सोयीचे. 1 रुपयामध्ये 10 लाखापर्यंत एसटीचा अपघात सहाय्य निधी, विविध प्रकरणातील अपघातग्रस्तांना 4 कोटी 62 लाखांचे अर्थसहाय्य. 3.64 लाखांपैकी 2.31 लाख विद्यार्थ्यांनी काढले कार्ड, शासनाने योजना दिली तर तुमच्या मुलाचा अपार ID लागणार. पीक विमा दुष्काळी अनुदान वाटप करा, दुष्काळी अनुदान कधी मिळणार, शेतकऱ्यांची विचारणा. सज्जा सापडत नाही आणि तलाठी येत नाही, शेतीकामांचा खोळंबा, मुख्यालयाची अलर्जी, तलाठी चालवतात भाड्याच्या रूममधून कारभार. गावरान लसणाचे भाव 400 रुपये, रोज फिक्के वरण खाणार काय, फोडणी महागली, लसणाची आवक घटल्याने परिणाम. सोयाबीन दरामध्ये 3 दिवसात 300 रुपयांची झाली घसरण, उदगीर बाजार समिती सोयाबीन पेंडीला मागणी नसल्याचा परिणाम. लातूर उदगीरात छापा, मांजांचा साठा जप्त, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल, नायलॉन मांजा, काचेच्या चुऱ्याचे कोटिंग विक्री करण्याला प्रतिबंध. भोकरदन तालुक्यामध्ये करडई सूर्यफूल हद्दपार, नगदी पिकांकडे वाढला कल, हरभऱ्याचे क्षेत्र वाढले, गडीत धान्याकडे शेतकऱ्यांची पाठ. हरभऱ्याची इलेक्ट्रॉनिक यंत्राने खुडणी, धावडा परिसरामध्ये वेळेवर मजूर मिळत नसल्याने यंत्राचा वापर, उत्पादनामध्ये होते वाढ.
कुंभारझरी परिसरात मोठ्या प्रमाणात ऊसतोड कामगार दाखल. गोंदनखेडा येथे गुरुजी मुलांच्या शोधामध्ये ऊसाच्या फडात. शाळायोग्य विद्यार्थ्यांना जवळच्या शाळांमध्ये देणार प्रवेश. जालना जिल्ह्यामध्ये 16 नोव्हेंबरपासून शेतकऱ्यांचे सर्वेक्षण. महसूल व कृषी विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक. गावागावात संच तयार करणार. रब्बी पिकांना पाणी द्यावे तरी कोठून, शेतकऱ्यांनी उपस्थित केला प्रश्न. कोल्हापुरी बांधाऱ्याला गेट न बसवल्याने पाणी गेले ओसरून. हळदीपाठोपाठ हरभऱ्यावर करप्याचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतातूर. महागडी औषधांची फवारणी करून सुद्धा उपयोग होईना. कृषी विभागाकडून मार्गदर्शनाचा होतोय अभाव. हिंगोली अर्बन क्रेडिट सोसायटीच्या अपहाराची सीबीआय चौकशी करा, खातेदारांसह शासनाची दिशाभूल केली जात असल्याचा आरोप. प्रधानमंत्री पीक विमा योजना 50,000 शेतकऱ्यांचा सहभाग. म्हणे 1 रुपयात पीक विमा, मात्र प्रत्यक्षामध्ये लागतात 100 रुपये. भारतीय शेतकरी कामगार पक्षाची मागणी, 2023ची थकीत रक्कम आणि 2024चा पीक विमा अनुदान शेतकऱ्यांना द्यावे. सीसीआयने केली 18 लाख क्विंटलची खरेदी. विक्रम. केंद्रापुढे शेतकऱ्यांच्या रांगा, संकलन केंद्र वाढवण्याची मागणी. 1,70,000 हेक्टरने रब्बी हंगामाचे क्षेत्र वाढले. चांगल्या पावसाचा परिणाम, विविध प्रकारच्या धानाची पेरणी. बाजारामध्ये तुरीच्या शेंगांना मिळतोय भाव. शेंगांचे दर 120 रुपये किलो. बाजारात मागणी वाढली. बरोड्याच्या शेतकऱ्याने 2 एकरामध्ये लावली सीड मिरची. पारंपरिक पिकांना फाटा, विदेशातील कंपनी करणार खरेदी. निकषांच्या नावाखाली 245 क्विंटल माल परत, शेकडो शेतकरी अडचणीमध्ये. मलकापुरात 20 दिवसांपासून शासकीय सोयाबीन खरेदी बंद. शेतकरी आर्थिक संकटामध्ये, लागवडीचा खर्चही निघेना. बाजारात कापूस सोयाबीनला भाव मिळेना. मूग उडदाची आवक घटली, तुरीचे दर जैसे थे. बाजार उघडताच आवक वाढली. सोयाबीनचा सरासरी दर 4150 रुपयेच. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर.